धर्मस्थळच्या माध्यमातून आडी गावच्या तलावाचं सुशोभीकरण. आमचे गाव आमचे तळे कार्यक्रमाअंतर्गत तलाव लोकार्पण सोहळा संपन्न. श्री क्षेत्र धर्मस्थळ पी सी ट्रस्ट निपाणी तालुका एक आणि ग्रामपंचायत कार्यालय आडी यांच्या संयुक्त विद्यमाने श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण विकास प्रकल्प दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या वर्षासाठी आठशे चौऱ्याऐंशीवा माझे गाव माझे तलाव योजनेअंतर्गत आडी येथील तलाव सुशोभीकरण कामाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. या तलावाचे सुशोभीकरण झाल्याने आडी गावातील नागरिकांच्या मधून समाधान व्यक्त केलं जात आहे. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील उपस्थित होते. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्षा आशाताई पोतार या होत्या, तर परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी यांचे दिव्य सानिध्य लाभले. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. उद्घाटक म्हणून बोलताना पंकज पाटील म्हणाले, श्री क्षेत्र धर्मस्थळ अभिवृद्धीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिलांच्यासाठी कर्ज वितरण करून त्यांची आर्थिक उन्नती साधलेली आहे आणि विविध क्षेत्रामध्ये उत्तम पद्धतीने कार्य केलं असून यामुळे धर्मस्थळचे कार्य उल्लेखनीय असल्याचं सांगितलं. प्रमुख पाहुणे सामाजिक कार्यकर्ते दीपक शेवाळे म्हणाले, दोन हजार सतरापासून या तलावाचं सुशोभीकरण व्हावं म्हणून आम्ही पाठपुरावा करत होतो, कारण हे तलाव गावच्या मध्यभागी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन समोर असल्यामुळे आंबेडकर भवनाच्या सौंदर्यामध्ये भर पडलेली आहे. तलावाचे उर्वरित काम ग्रामपंचायतच्या माध्यमातून करून घेण्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार असल्याचं सांगितलं. परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी यांनी आशीर्वचन केले. कार्यक्रम प्रसंगी प्रादेशिक निर्देशक शिवलीला मॅडम, तलाव निर्मिती इंजिनियर निंगराज माळवाड, योजना अधिकारी मंजुनाथ एच आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी स्वामीजींच्या हस्ते फलक व तलाव सुशोभीकरण कामाचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमास आडीगावचे युवा नेते राजू पाटील, ग्रामपंचायत सदस्य उमेश हेबाळे, तलाव समितीचे अध्यक्ष अण्णाप्पा भोसले, सदस्य सचिन पाटील, सुनीता पवार, महेश चौगुले, धर्मस्थळचे श्रीपाल मुन्नोळी, सर्व पदाधिकारी, आडी ग्रामपंचायतीचे सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश हालवर यांनी तर आभार शिवलीला के यांनी मानले. Jansandesh twenty four न्यूजसाठी आडीहून संजय कांबळे.
होतकरू असतात, पण त्यांना शिक्षणाला पैसा कमी पडतोय, अशा लोक अशा मुलांना हुडकून काढून ते या ठिकाणी हे लोक स्कॉलरशिप देतात. तुम्ही सगळेजण त्यांचा बचत गट पण चालवताय, बरोबर आहे ना? या बचत गटाच्या माध्यमातून तुमच्या आयुष्यामध्ये एक आर्थिक उन्नती व्हावी, तुमचं राहणीमान सुधारावं, तुमच्या अडचणीवरती मात व्हावी, या दृष्टीने अशा ही संस्था, धर्मस्थळ संस्था अशा लाखो या लोकांना ही संस्था या ठिकाणी सांभाळत आहे. आणि वेगवेगळ्या स्कीम्समधून आता हे तळं तुमच्या आमच्या ध्यानीमनी तर होतं काय, हे तळं असं एवढं स्वच्छ होईल, एवढं सुंदर होईल? नव्हतं. काय दोन दोन वर्षापाठीमागे काय परिस्थिती होती तळ्याची, आणि आज.
यांच्याकडे मी निवेदन दिलेलं होतं. खऱ्या अर्थानं गावामध्ये जी काय म्हणजे गावाचा विकास कशा पद्धतीने होत असेल तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत, ज्या गावाला सुशोभीकरण केल्यानंतर गावाची शोभा वाढवत असतात, अशा गोष्टी होणं गरजेचं असते. आणि यासाठी आम्ही वारंवार आवाज उठवून या तलावाचं स्वच्छते म्हणजे सुशोभीकरण व्हावं यासाठी आम्ही आवाज उठवलेला होता. आणि गेल्या दहा वर्षापासून म्हणजे दोन हजार सतरापासून आम्ही आवाज उठवत आहोत. आणि खऱ्या अर्थानं आज त्या तलावाचं सुशोभीकरण जर कुणामुळे झाले असेल तर या धर्मस्थळमुळे झालेलं आहे. त्यामुळे पहिल्यांदा.